नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गरुडझेप क्लासेस मुरूड. विद्यार्थ्यांनो, आज आपण स्टँडर्ड सिक्समधील इंग्लिश सब्जेक्टमधील युनिट थ्री मधील three point three eco friendly celebration हा पाठ मराठीमध्ये अभ्यासणार आहोत. पण तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अधिक उशीर न करता आपण हा आज लेसन बघणार आहोत, Eco friendly celebration म्हणजे पर्यावरण पोषक उत्सव. बघा, twenty five September two thousand fifteen Pune, म्हणजे की पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंधरा, two thousand fifteen Pune. Dear Atharva, अथर्वला हे लेटर लिहिलेलं आहे. कोणी लिहिलेलं आहे बघू. युअर्स लविंगली शर्व, शर्व नावाच्या त्याच्या फ्रेंड्सनी हे लेटर लिहिलेलं आहे. तो काय म्हणतो पत्रात बघूयात आपण. I received your letter. Hey, first of all congratulations. तो काय म्हणतो की मला तुझं पत्र मिळालं, पण एकदम आश्चर्याचा उद्गार की hey, first of all congratulations, सगळ्यात अगोदर तुझं खूप खूप अभिनंदन. It's really amazing that you have celebrated eco friendly Ganeshotsav in America. कशासाठी तो कॉंग्रॅच्युलेशन्स करतोय, त्याला कशासाठी धन्यवाद देतोय की तू अमेरिकेमध्ये काय केलेलं आहे त्यांनी इको फ्रेंडली म्हणजे पर्यावरण पोषक गणेश उत्सव सेलिब्रेट केलेला आहे. Please write to me more about it. आणि तो काय म्हणतो की कृपया मला त्याविषयी आणखीन काहीतरी लिही किंवा सांग. Hey, here we are also planning to celebrate an eco-friendly Diwali. Are you surprised? Yes, we are actually planning a Diwali with without crackers. Hmm. But of course with delicious. We are also planning to celebrate an eco-friendly Diwali. Are you surprised? त्याने सुद्धा इकडे इको फ्रेंडली दिवाळी सेलिब्रेशन करण्याचं प्लॅनिंग केलेलं आहे आणि हे ऐकून तुला आश्चर्य वाटेल असं पण तो बोलतोय. You are actually planning, तो काय म्हणतो, yes we are actually planning a Diwali without crackers. Hmm but of course with delicious traditional snacks with a mouth watering chaklis, anarsas, karanjis and ladus. तो काय म्हणतो की आम्ही सुद्धा इकडे इको फ्रेंडली दिवाळी सेलिब्रेट करण्याचं प्लॅनिंग केलेलं आहे. त्याच्यामध्ये आम्ही फटाके वाजवणार नाही, पण निश्चितच आम्ही काय करणार आहोत तर तोंडाला पाणी सुटणारे स्वादिष्ट असे पदार्थ, जे की चकली असेल, आर-, करंजी असेल, अनारसा असेल, लाडू असतील, या सगळ्या गोष्टी आम्ही करणार आहोत. To make up for the crackers we are going to make a beautiful paper lanterns at home. त्याचबरोबर आम्ही घरी कागदाचा आकाश कंदील पण करणार आहोत. I am also going to make a model of Fort Raigad. त्याचबरोबर तो दिवाळीमध्ये रायगड किल्ला पण बनवणार आहे. I am collecting some pictures and a lot of information about Raigad.
या रायगड किल्ल्यासाठी त्याने खूप सगळी माहिती पण मिळवलेली आहे आणि खूप सगळे चित्र वगैरे ऐतिहासिक माहिती त्याने मिळवलेली आहे. When are you planning to come to India? तुझं कधी इकडे येण्याचं प्लॅनिंग आहे, कधीचं नियोजन आहे, तू भारतात परत कधी येणार आहेस? We are all waiting to meet you. आम्ही सगळेजण तुला भेटण्यासाठी तुझी वाट बघतोय. रिमेंबर ब्रो, आठव, we are not just cousins, we are friends too. तो काय म्हणतो की अरे, आपण फक्त चुलत भावंडेच नाही आहोत, तर आपण चांगले मित्रसुद्धा आहोत. I always love to read your your letters. Atharva, I have heard a lot of lot about Thanksgiving and Halloween the U S. I am really curious to know more about them. Please do to write to me. तो काय म्हणतो, मला तुझी पत्रे वाचायला नेहमीच आवडतात अथर्व, पण अमेरिकेतला जो thanks giving day, ज्या जो दिवस जो आहे तो ईश्वराचे आभार मानण्याचा दिवस मानला जातो, तो त्या दिवसाबद्दल आणि हॅलोविन म्हणजे की भूत चेटकिणीचा पोशाख घालून जी मुलं रात्री साजरी करतात एकतीस डिस एकतीस ऑक्टोबरची रात्र, तर या सणाबद्दल मी खूपसं ऐकलेलं आहे. मला त्याच्याविषयी अधिक अधिक जाणून घेण्याकरिता खूप मला म्हणजे उत्सुक आहे मी, तर कृपया मला या सगळ्या गोष्टी तू पत्रात लिही. Convey reg convey my regards to Kaka and Kaku. Love to dear Ojas. काका काकींना माझा आदरपूर्वक नमस्कार कळव आणि प्रिय ओजसला माझा पापा. तुझाच युअर्स लविंगली शार्व, तुझाच प्रेमळ शार्व किंवा शर्व. चला तर विद्यार्थ्यांनो, कसा वाटला हा पाठ तुम्हाला हे तुम्ही कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.